नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. मित्रांनो, पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेली भरपाई रक्कम आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार चोवीसमधील खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील या पीक विम्याचे वाटप येत्या पंधरा दिवसात हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये रखडलेल्या पीक विम्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, तसेच या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे, तसेच यासाठी कोणत्या पिकांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. मित्रांनो, पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेली भरपाई रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जमा होणार आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीसमधील चारशे कोटी रुपये आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीसमधील दोनशे सात कोटी रुपयांची विमा भरपाई रखडलेली आहे. मित्रांनो, ही रक्कम येत्या पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळेल असे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केले आहे. मित्रांनो, विधिमंडळाच्या अधिवेशनात या मुद्द्यावर चांगली चर्चा रंगली असून अनेक शेतकरी याकडे आशेने पाहत आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा हप्त्याचा रखडलेला वाटा हा राज्य सरकारकडून आता विमा कंपन्यांना हा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता वेळेवर न दिल्यामुळे विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्यास उशीर केला आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीससाठी चारशे कोटी रुपये आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी दोनशे सात कोटी रुपयांची रक्कम रखडली आहे. त्याशिवाय खरीप आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीसमधील तसेच दोनशे बासष्ट कोटी रुपये अजून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. सरकारने याआधी दोन हजार वीस एकवीसपासून भरपाईचा प्रश्न सोडवला होता, मात्र अलीकडच्या हंगामातील नुकसान भरपाई अजूनही यामध्ये प्रतीक्षा सुरू होती. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नियमाचे उल्लंघन करणाऱ्या शेतकऱ्यांना यामध्ये या विमा भरपाई ही देण्यात येणार नाही. तर मित्रांनो, नियमाचे उल्लंघन आणि शेतकऱ्यांचे झालेले नुकसान जर पाहिले तर पीक विमा मंजूर झाल्यानंतर दहा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाईची रक्कम ही जमा करण्याचा नियम आहे. परंतु अनेकदा विमा कंपन्यांनी राज्य शासनाकडे याकडे दुर्लक्ष केले आहे. मित्रांनो, सरकारचा हिस्सा वेळेवर न मिळाल्यामुळे विमा कंपन्या भरपाई थांबवतात, परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतो. यंदा खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीच्या भरपाईची काढणी पश्चात नुकसान भरपाई तसेच पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई तसेच इतर दोन ट्रिगरमधील भरपाईचा समावेश आहे. मात्र शेतकऱ्यांना प्रत्यक्षात ही रक्कम मिळवण्यासाठी अजून प्रतीक्षा करावी लागत आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांना मिळालेली भरपाई यामधील एक आढावा जर पाहिला तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिली आहे की सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार सोळा सतरामध्ये लागू करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत दोन हजार सोळा सतरापासून दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत विमा कंपन्यांना एकूण त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी रुपये मिळाले आहेत. त्यातून कंपन्यांनी शेतकऱ्यांना बत्तीस कोटी सहाशे एकोणतीस कोटी रुपये ही भरपाई दिली आहे. म्हणजेच केवळ सदुसष्ट टक्के भरपाईच शेतकऱ्यांना मिळालेली आहे. वर्षाला सरासरी चार हजार ऐंशी कोटी रुपये ही भरपाई शेतकऱ्यांना मिळाली असती, तर बहुतांश वेळा ही रक्कम वेळेत मिळाली नाही. परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. नैसर्गिक आपत्ती तसेच अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट अशा अनेक संकटांमुळे पीक नुकसान होत असते आणि विमा योजनेचा उद्देश संकटवेळी शेतकऱ्यांना मदत करणे हा आहे. मात्र रखडलेली भरपाई शेतकऱ्यांच्या दैनंदिन जगण्यात अडथळा निर्माण करते. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर विधिमंडळात या विषयावर सध्या चर्चाही झाली. तर मित्रांनो, विधिमंडळात चर्चेचा मुद्दा जर पाहिला तर पीक विम्याचा मुद्दा विधिमंडळाच्या अधिवेशनात चर्चेचा विषय ठरला आहे. शेतकरी, विरोधी पक्ष आणि कृषी हितासाठी कार्यरत असलेले अनेक गट यांनी सरकारकडे तातडीने भरपाई देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात सरकारने लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांची प्रतीक्षा आणि यामध्ये शेतकऱ्यांना काय अपेक्षा आहे? तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत. खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील नुकसान भरपाई मिळत नसल्यामुळे कर्जाची चक्रे सुरू झाली आहेत. तसेच शेतकऱ्यांनी खरीपच्या नवीन हंगामासाठी लागणारी खते, बियाणे, औषधे यासाठी भांडवलाची आवश्यकता आहे. अशावेळी विमा भरपाईला उशीर झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता स आर्थिक समस्या यामध्ये वाढत आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकरी वर्गाला विमा भरपाई वेळेत मिळावी यासाठी एक सुस्पष्ट आणि कार्यक्षम यंत्रणा आवश्यक आहे. विमा कंपन्यांनी आणि शासनाने आपापली जबाबदारी पार पाडून शेतकऱ्यांना हिताची काळजी घेणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नवीन शेतकऱ्यांसाठी एक धोरण आहे आणि त्या धोरणाची गरज देखील आता यामध्ये सध्या भासत आहे. तर मित्रांनो, या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी नवे धोरण तयार करण्याची गरज आहे. विमा भरपाईसाठी एक निश्चित कालमर्यादा ठरवून ती काटेकोरपणे पाळली पाहिजे. तसेच यासोबतच विमा कंपन्यांवर देखरेख ठेवणारी स्वतंत्र यंत्रणा उभारली पाहिजे. तसेच शेती हा आपला देशाचा आधारस्तंभ आहे आणि शेतकऱ्यांना कष्टावर आपले सारे अवलंबून आहोत. तसेच त्यामुळे त्यांच्या अडचणींना गांभीर्याने घेणे ही प्रत्येक सरकारची जबाबदारी आहे. तसेच पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण आहे, पण तो वेळेत पोचल्याशिवाय त्याचा खरा फायदा हो होत नाही. त्यामुळे सरकारने वचनबद्धतेने यावर तातडीने कार्यवाही करणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना विमा भरपाई वेळेत मिळावी ही काळाची गरज आहे. येत्या काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात रखडलेली रक्कम जमा होईल अशी आशा आहे. मित्रांनो, शेतकरी हा देशाचा कणा असून त्याच्या कष्टाचे चीज व्हावे यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणे हे यामध्ये गरजेचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर रब्बी आणि खरीप या दोन्ही हंगामातील पीक विम्याचे वाटप हे लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये दोन हजार चोवीसमधील खरीप हंगामासाठी चारशे कोटी आणि रब्बी हंगामासाठी दोनशे सात कोटी रुपयांचा विमा रक्कम ही लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.